दिनांक 6/3/2025 रोजी जागतिक महिला दिनानिमित्ताचं औचित्य साधून जालना पोलीस दलातर्फे महिला तसंच बालकांच्या सुरक्षेसाठी सुरक्षा मंत्र या पुस्तकाचं प्रकाशन वीरेंद्र मिश्र सर, विशेष पोलीस महानिरीक्षक, छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र, छत्रपती संभाजीनगर यांच्या हस्ते करण्यात आलं. महिला तसंच बालकांच्या सुरक्षेसाठी सुरक्षा मंत्र या पुस्तकामध्ये महिला तसंच बालकांच्या सुरक्षेसंदर्भात कायद्यातील तरतुदी, सेल्फ डिफेन्सबाबत माहिती असल्यानं सदर पुस्तकाचा समाजातील महिला तसंच बालकांना निश्चितच फायदा होईल, असं प्रतिपादन पुस्तकाच्या प्रकाशनादरम्यान वीरेंद्र मिश्र, विशेष पोलीस महानिरीक्षक यांनी केलंय. सदर कार्यक्रमामध्ये जालना जिल्ह्यात विशेष कामगिरी करणाऱ्या महिला पोलीस अधिकारी तसंच महिला पोलीस अंमलदार यांचा वीरेंद्र मिश्र यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. पोलीस उपनिरीक्षक प्रियंका तुपे यांनी केलेल्या खून या गुन्ह्याच्या तपासात आरोपी जन्मठेप व दंडाची शिक्षा सुनावली, त्याबद्दल त्यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. पोलीस उपनिरीक्षक श्रीमती दीपाली शिंदे यांनी दरोड्याच्या गुन्ह्यात आरोपीकडून 6,50,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केल्यानं त्यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आले. पोलीस उपनिरीक्षक श्रीमती मंगल सुडके तसंच महिला पोलीस अंमलदार श्रीमती सुमित्रा आंबोरे यांनी केलेल्या अल्पवयीन मुलीच्या बलात्कार गुन्ह्यातील आरोपीस 7 वर्ष सश्रम कारावास व 10,000 रुपये दंडाची शिक्षा मिळाल्यानं त्यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलंय. 35व्या महाराष्ट्र पोलीस क्रीडा स्पर्धा 2025 मध्ये जालना जिल्ह्यास तसंच छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्र छत्रपती संभाजीनगर यांना महिला बॉक्सिंगमध्ये एक गोल्ड मेडल, 2 ब्रॉन्झ मेडल प्राप्त झाले. त्याबद्दल महिला खेळाडू महिला पोलीस शिपाई शिल्पा बाजगे, महिला पोलीस शिपाई पूजा जाधव, प्रियंका पवार यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलंय. महिला व मुली यांचे सुरक्षा उपाययोजना राबवल्याबाबत दामिनी पथक जालना येथील पोलीस उपनिरीक्षक श्रीमती पूजा कदम, महिला सहाय्यक फौजदार उमा घोरपडे, महिला पोलीस हवालदार अनिता उईके यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलंय. सेल्फ डिफेन्स कार्यक्रम राबवणाऱ्या श्रीमती ज्योती पवार यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलंय. जालना जिल्ह्यात पोलीस काका तसंच पोलीस दिदी संकल्पना राबवल्याबाबत पोलीस हवालदार प्रकाश नामदेव सिनकर, पोलीस ठाणे पारद व महिला पोलीस अंमलदार लक्ष्मी वळगे, पोलीस ठाणे तालुका यांना प्रशस्तीपत्र देऊन गौरवण्यात आलंय. सदर कार्यक्रमास विशेष पोलीस महानिरीक्षक वीरेंद्र मिश्र, पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, पोलीस निरीक्षक पंकज जाधव, अग्निहोत्री प्राचार्य JES college Jalna, Shrimati Nakade BEO Jalna, Shrimati Vidya Patwari उपप्राचार्य दानकुवर महिला महाविद्यालय जालना, श्रीमती वैशाली सरदार little angel school Jalna, Shrimati Palak Kawale little flower English school Ghanewadi, Shrimati Rita Gore Sahyadri international school Jalna, Keshav Fiske मुख्याध्यापक BP Ugale English school Jalna, Shrimati Pallavi Shinde मुख्याध्यापक सनशाईन इंग्लिश स्कूल जालना, श्रीमती मसवले शिक्षिका कस्तुरबा गांधी स्कूल जालना, उदरभरे मुख्याध्यापक लोकमान्य विद्यालय जालना, श्रीमती मानसी मोर नोपानी मानसोपचार तज्ज्ञ मानस हॉस्पिटल जालना, डॉक्टर दीपक बागडिया उदय शिंदे जालना, प्राध्यापक विनोद जैतमहाल मराठी भाषा तज्ज्ञ, सुनीलजी रायठ्ठा उद्योजक जालना. सदर कार्यक्रमाचं नियोजन तसंच संचलन पोलीस अंमलदार संजय सोनवणे यांनी केलं.
व जालना शहरातील मराठी व इंग्रजी माध्यमांच्या शाळेतील मुली, शिक्षिका व जालना जिल्ह्यातील महिला पोलीस अधिकारी व महिला पोलीस अंमलदार मोठ्या संख्येने उपस्थित होते. RB न्यूजसाठी प्रिया साळवे, छत्रपती संभाजीनगर.